गुगलवर जाऊन लाडकी बहीण योजना सर्च मारायचं आहे. मुख्यमंत्री लाड माझी लाडकी बहीण योजना पोर्टलवर क्लिक करायचं आहे आणि इंटरफेस असं दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. के वाय सीच्या बटनावर क्लिक करायचं आहे. लाभार्थ्याचा आधार नंबर आणि कॅप्चा फिलअप करायचा आहे. मी सहमत आहे या बटनावर क्लिक क्लिक करायचं आहे आणि O T P O T P पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा ओ टी पी आलेला आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून वडिलाचा किंवा तुमच्या बाबाचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. मी सहमत आहे बटनावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा, ओ टी पी टाकायचा आहे. तुमची जात निवडायची आहे, क्लिक करायचं आहे. अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय, विभ विभक्ती जाती कोणते बी तुम्ही टाकू शकता. आणि इथं होय किंवा नाही सर्च मारायचं आहे, होयच टाकून द्यायचं आहे. खाली यायचं आहे, खाली पण एक ऑप्शन आहे, तिथं पण होय टाकून द्यायचं आहे. तुम्ही ते सर्व वाचून घेऊ शकता. तिथं एक डबल एक आहे, तिथं क्लिक करायचं आहे. हिरवं टिक येईल आणि ओ टी पी पाठ सबमिट सबमिट बटनावर क्लिक केल्यावर ई के वाय सी तुमची सबमिट झाली.